मित्रांनो, जमिनीचा मालक कोण यावरून बऱ्याचदा वाद झाल्याचा आपण बघतो आणि हा वाद कोर्टापर्यंत जातो. कधी कधी असं असतं की जमीन प्रत्यक्षात कसणारा वेगळा असतो आणि जमिनीचा मालक वेगळाच असतो. अशा वेळी प्रश्न हा असतो की त्या जमिनीचा मालक कोण हे कसं ठरवायचं, तर यासाठी काही पुरावे असणे गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जमिनीची मालकी सिद्ध करणारे कोणकोणते पुरावे कोर्टात वापरता येतात याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, जमिनीचा मालक असल्याचा सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला पुरावा असतो तो म्हणजे त्या जमिनीचे केलेले खरेदी खत आणि तेही नोंदणीकृत खरेदी खत. आता हे खरेदी खत एवढं महत्त्वाचं का आहे, तर जमीन खरेदी विक्रीच्या व्यवहारात जमिनीची मूळ मालकी सिद्ध करण्यासाठी खरेदी खत हा एक महत्त्वाचा पुरावा पाहिला जातो आणि खरेदी खतालाच जमीन मालकीच्या हक्काचा प्रथम पुरावा समजलं जातं. आता हे जे खरेदी खत आहे यामध्ये जमिनीचा व्यवहार कोणाकोणात झाला, म्हणजे जमीन कोणी विकली, कोणी खरेदी केली, त्याचबरोबर हा जमीन खरेदी विक्रीचा व्यवहार किती तारखेला झाला, व्यवहार किती रकमेला झाला, किती क्षेत्र विक्री केले आणि किती क्षेत्र खरेदी केलं, तसेच या व्यवहाराला साक्षीदार कोण होते, अशा प्रकारची संपूर्ण माहिती त्या खरेदी खतामध्ये नमूद केलेली असते. यामुळे खरेदी खत जमीन मालकीचा पुरावा म्हणून महत्त्वाचा असा एक कागद मानला जातो. आता बघा, फक्त खरेदी खत होऊन चालतं का, तर नाही. खरेदी खत झाल्यानंतर त्याचा एक फेरफार बनतो, त्या फेरफारामध्ये त्या खरेदी खतातली माहिती नमूद केली जाते आणि मग त्या फेरफाराच्या आधारे सात बारा उतार्यावर नवीन मालकाची नोंद केली जाते. आता या खरेदी खतानुसार सात बारा उतार्यावर जमिनीच्या नवीन मालकाची नोंद झाल्यानंतर जमीन मालकीचा एक नवीन पुरावा तयार होतो, तो म्हणजे त्या जमिनीचा सात बारा उतारा. यामध्ये मग सात जो असतो तो असतो गाव नमुना सात, म्हणजेच अधिकार अभिलेख पत्रक. तुम्ही कधी सात बारा उतारा पाहिला असेल तर बघा, सात बाराचे पहिले जे पान असते त्यावर गाव नमुना सात असं लिहिलेलं असतं आणि त्याच्याच पुढे अधिकार अभिलेख पत्रक असं लिहिलेलं असतं. म्हणजे याचा अर्थ काय, तर कोणाच्या नावावर किती जमीन आहे आणि मालक कोण आहे त्याचे नाव त्या सात बारा उतार्यावर लिहिलेलं असतं. म्हणजे याचा अर्थ काय, तर कोणाच्या नावावर किती जमीन आहे आणि मालक कोण आहे त्याचे नाव त्या सात उतार्यावर लिहिलेलं असते. त्याचबरोबर जमीन कोणत्या वर्गातील आहे, म्हणजे भोगवटदार वर्ग एकचे आहे, दोनचे आहे की सरकारी आहे ते लिहिलेलं असतं. आता हे जे जमिनीचे प्रकार आहेत हे प्रकार नक्की आहेत तरी काय, तर याची माहिती आपण परत एखाद्या व्हिडिओमध्ये पाहूयात.
तर आता सात बारा मधला सात तर तुम्हाला कळला असेल. आता बारा काय असतो तर पिकांची माहिती देणारा उतारा, म्हणजे ज्याच्यावर पीक पाणी दिलेलं असतं, म्हणजे काय तर त्या जमिनीवर कोणकोणती पिके घेतली जातात याची माहिती दिलेली असते. तर असा हा सात बारा जमिनीच्या मालकीचा एक महत्त्वाचा पुरावा आहे. आता तर आपल्याला सात बारा उतारा घरी बसून पाहता येतो, डाउनलोड सुद्धा करता येतो. त्याचबरोबर Digital सहीचा सुद्धा सात बारा उतारा आपल्याला घरी बसून डाउनलोड करता येतो. त्यासाठी आपल्याला तलाठी ऑफिसला जाण्याची गरज नाही. पण हा सात बारा उतारा आता नक्की डाउनलोड तरी कसा करायचा, तर याचीच संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ सुद्धा आपण याआधीच आपल्या चॅनलवरती बनवलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला वरती आय बटनमध्ये देतो, त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला त्याची लिंक मिळून जाईल. तो व्हिडिओ सुद्धा नक्की पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कुणालाही सात बारा उतारा काढण्यासाठी तलाठी ऑफिसला फेऱ्या माराव्या लागणार नाहीत. त्यानंतरचा जमीन मालकीचा तिसरा जो पुरावा आहे तो आहे खाते उतारा किंवा आठ अ. आता आठ अ काय असतो तर समजा एखाद्या शेतकऱ्याची जमीन वेगवेगळ्या गट क्रमांकामध्ये विभागलेली आहे, तर या सगळ्या गट क्रमांकामधील शेतजमिनीची माहिती एकत्रितपणे आठ अ म्हणजेच खाते उतार्यावर दिलेली असते. त्यामुळे हा सुद्धा एक जमिनीच्या मालकीचा पुरावा आहे आणि आपल्याला आठ अ सुद्धा, अ, सात बारा उतार्याप्रमाणेच ऑनलाईन पद्धतीने Digital सही असलेला डाउनलोड करता येतो. त्यानंतरचा चौथा जो जमीन मालकीचा पुरावा आहे तो आहे जमीन मोजणीचे नकाशे. आता बघा, जमिनीच्या क्षेत्राबाबत काही वाद असेल, म्हणजे कोणाचं किती क्षेत्र आहे, कोणी कोणाच्या क्षेत्रात अतिक्रमण केलंय का, तर या गोष्टी पाहण्यासाठी जमिनीची मोजणी केली जाते आणि नकाशा बनवला जातो. मग त्या नकाशामध्ये जमीन मालक कोण आहे, त्याची जमीन किती आहे, त्याच्या शेजारील जमीन कोणाची आहे, त्याचा गट नंबर किती आहे, जमीन मालकाचं क्षेत्र किती आहे याची माहिती दिलेली असते. त्यामुळे हे जे जमीन मोजणीचे नकाशे आहेत ते सुद्धा पुरावा म्हणून वापरता येतात. हा नकाशा सुद्धा आपल्याला ऑनलाईन पद्धतीने पाहता येतो. त्यानंतरचा जो पुरावा आहे तो आहे जमीन महसूल भरलेल्या पावत्या. तर बघा, दरवर्षी जमिनीचा महसूल भरल्यानंतर तलाट्याकडून दिली जाणारी पावती सुद्धा जमिनीच्या मालकीबाबतचा पुरावा ठरू शकते. त्यामुळे जमीन महसूल भरलेल्या पावत्या सुद्धा जपून ठेवणे गरजेचे आहे, कारण कधी समजा, अ, जमिनीच्या मालकीबाबत वाद निर्माण झाला तर त्या पावत्या उपयोगी पडू शकतात. त्यानंतरचा जो पुरावा आहे तो आहे जमिनी संबंधीच्या पूर्वीच्या दाव्याची कागदपत्रे. तर बघा, समजा एखाद्या जमिनीविषयी पूर्वीच कोर्टात एखादी केस चालू असेल किंवा सध्या जरी चालू असेल तरी त्या केसमधील जमिनीसंबंधीची कागदे किंवा केसमधले जबाब किंवा निकाल हे सुद्धा दुसऱ्या जमिनीच्या केसमध्ये पुरावा म्हणून वापरता येतात. त्यानंतरचा जो पुरावा आहे तो आहे प्रॉपर्टी कार्ड. आता प्रॉपर्टी कार्ड काय असते तर बघा, जी शेत जमीन असते तिचा सात बारा उतारा असतो, पण जी बिगर शेती जमीन असते त्याचे प्रॉपर्टी कार्ड असते. या प्रॉपर्टी कार्डवर बिगर शेती जमिनीवर मालमत्तेच्या हक्काविषयीची माहिती असते. ज्याप्रमाणे सात बारा उतार्यावर एखाद्या व्यक्तीच्या मालकीची शेतजमीन किती आहे याची माहिती असते, तसेच प्रॉपर्टी कार्डवर एखाद्या व्यक्तीच्या नावावर किती बिगर शेती जमीन आहे त्याची माहिती दिलेली असते. त्याचबरोबर त्या बिगर शेती जमिनीवर घर, बंगला किंवा व्यवसाय इमारत असेल तर त्याची सुद्धा माहिती प्रॉपर्टी कार्डवर दिलेली असते. त्यामुळे प्रॉपर्टी कार्डसुद्धा जमिनीच्या मालकीचा महत्त्वाचा पुरावा असतो. यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर बिगर शेती जमिनीवर घर असेल आणि त्या मालकाने त्या घराची घरपट्टी भरली असेल तर त्या घरपट्टीच्या पावत्यासुद्धा पुरावा म्हणून वापरता येतात. तर मित्रांनो, हे होते जमिनीची मालकी सांगणारे काही महत्त्वाचे पुरावे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया असेच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.
मित्रांनो, डिजिटल सातबारा उतारा कसा डाउनलोड करायचा याविषयीची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ याआधीच आपल्या चॅनलवरती बनवलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल किंवा तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊनसुद्धा तो व्हिडिओ पाहू शकता. मित्रांनो, तो व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.